नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जेजुरी गडावर भाविकांची धावपळ, दर्शनासाठी आलेली बैलजोडी उधळल्याने गडावर गोंधळ. येथील तीर्थक्षेत्र जेजुरी गडावर आज भाविकांच्या अलोट गर्दीत एक थरारक घटना घडली. खंडोबाच्या दर्शनासाठी आणलेली एक बैलजोडी अचानक उधळल्याने गडावर मोठी धावपळ उडाली. या गोंधळामुळे काही काळ भाविकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी अनेक भाविक आपल्या लाडक्या बैलजोड्या घेऊन गडावर येत असतात. आज दुपारी अशीच एक देखणी बैलजोडी गडाच्या मुख्य परिसरात आणली होती. मात्र वाद्यांचा आवाज आणि भाविकांच्या गर्दीमुळे बैल बिथरले आणि त्यांनी थेट गर्दीत पळायला सुरुवात केली. गडावर उडाली खळबळ. बैल उधळल्याचं पाहताच पायऱ्यांवर आणि परिसरात असलेल्या भाविकांनी जीव वाचवण्यासाठी मिळेल त्या बाजूला धाव घेतली. अचानक झालेल्या या प्रकारामुळे लहान मुले आणि महिलांची मोठी तारंबळ उडाली. काही भाविक किरकोळ धक्काबुक्कीत खाली पडले. बैलजोडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी बैल मालक आणि त्यांच्या सहकार्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. काही वेळाने बैलांना सुरक्षितरित्या शांत करून गडाबाहेर नेण्यात आलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुखापत किंवा जीवितहानी झाली नाही. मात्र अशा घटनांमुळे गडावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. गडावर मोठी गर्दी असताना जनावरे आणताना भाविकांनी अधिक खबरदारी घेणं आवश्यक आहे. वाद्यांच्या आवाजामुळे जनावरे बिथरण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रशासनाने दिलेल्या नियमांचं पालन करावं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.